स्वदेशी जीवनशैली आणि कुटुंब प्रबोधन, आयुर्वेद यावर विशेष भर देत रौप्य महोत्सवी वर्षात संस्कार भारतीच्या वतीनं साकारण्यात आलेल्या सर्वांग सुंदर अशा रंगावलीच्या पायघड्यांनी सर्वांचीच मनं जिंकली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापूरचे ग्रामदैवत योगी कुलचक्रवर्ती शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास रविवार दिनांक 12 जानेवारीपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी 68 लिंगांना तैलाभिषेक करण्यात आला. सोमवारी यात्रेचा दुसरा दिवस होता, तो म्हणजे अक्षदा सोहळ्याचा. अक्षदा सोहळा म्हटलं की सर्वांच्याच डोळ्यासमोर येतात त्या संस्कार भारतीच्या नयनरम्य आणि लक्षवेधी पायघड्या. प्रतिवर्षी अक्षदा सोहळ्या दिवशी संस्कार भारतीच्या वतीनं आकर्षक नयनरम्य अशा रंगावलीच्या पायघड्यांच्या माध्यमातून आपली सेवा अर्पण करण्यात येते. यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यापासून ते श्री सिद्धेश्वर मंदिरातील संमती कट्ट्यापर्यंत संस्कार भारतीच्या वतीने या पायघड्या साकारण्यात येतात, ज्यात मंगलचिन्हांसह बहारदार अशा गालिचांचा समावेश असतो. संस्कार भारतीचं यंदाचं हे 25वं अर्थात रौप्य महोत्सव वर्ष होतं. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही महत्त्वपूर्ण असा सामाजिक संदेश देत संस्कार भारतीच्या वतीनं वैविध्यपूर्ण रंगांचा तितक्याच वैशिष्ट्यपूर्ण वापर करून रंगावलीच्या अत्यंत सुरेख अशा पायघड्या साकारण्यात आल्या. एकाहून एक सरस असे डोळ्यांचे पारणे फेडणारे लक्षवेधी गालीचे, त्यात स्वदेशी जीवनशैली आणि कुटुंब प्रबोधन, आयुर्वेद याविषयीचं महत्त्व आणि त्यावर टाकण्यात आलेला प्रकाश याची महती स्पष्ट करणारे एकापेक्षा एक असे महत्त्वपूर्ण संदेश या सर्वांना जोरदार आणि उत्स्फूर्त अशी दाद मिळाली. या सामाजिक संदेशपर आणि बहारदार अशा रंगावलीनं सर्वांना खिळवून ठेवताना सर्वांचीच मनं जिंकली. सुमारे 150 ते 200 कार्यकर्त्यांनी दत्त चौकात साकारलेले 17 गालीचे हे अत्यंत लक्ष वेधणारे ठरले. वयानं सर्वात छोट्या असलेल्या ईश्वरी बसर्गी हिचा सहभाग यंदाही सर्वांचं लक्ष वेधणारा ठरला. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त खास गुजरातहून कार्यकर्ते आवर्जून आले आणि त्यांनी आपली सेवा या रंगावलीच्या माध्यमातून शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण केली. याशिवाय पुणे, कोल्हापूर, नरसिंहवाडी, तुळजापूर इथूनही कार्यकर्ते हे रंगावलीच्या पायघड्या साकारण्यासाठी सोलापुरात आले होते. हिरेहब्बू वाडा ते श्री सिद्ध रामेश्वर मंदिरापर्यंत एकूण 25 गालीचे साकारण्यात आले होते. यासाठी 1000 किलो विविध रंग आणि 100 पोती रांगोळीचा वापर करण्यात आला. तत्पूर्वी 25 ते 30 कार्यकर्त्यांच्या स्वतंत्र गटानं रात्री 10 ते मध्यरात्री 2:30 वाजेपर्यंत यासाठी मार्किंग केलं. एकूण 13 गटांच्या माध्यमातून रंगावलीच्या या पायघड्या साकारण्यात आल्या. दरम्यान रंगावलीच्या माध्यमातून शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्याचं भाग्य लाभतं हे निश्चितच खूप मोठं असून यंदा स्वदेशी जीवनशैलीचं महत्त्व पटवून देतानाच कुटुंब प्रबोधन यावरही खास भर देण्यात आल्याचं अखिल भारतीय रंगावली प्रमुख रघुराज देशपांडे आणि खास गुजरातहून आलेले योगेश येळवे आणि विरल शहा यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केलं.
आम्ही ज्यावेळेस पायघड्या सुरू केल्या, त्यावेळेस एक चांगला भाव मनात होता, पण हे सातत्य आम्हाला केवळ सिद्धरामेश्वराच्या कृपेने मिळालं आणि आज आम्ही 25 वर्ष ही सगळ्या रांगोळ्या काढतो. साधारण 3 किलोमीटर अंतराच्या रांगोळ्या अक्षता सोहळ्याला आम्ही काढतो. तर ह्या वर्षी स्वदेशी जीवनशैली हा विषय आपण घेतला आहे. आपल्या भारतातल्या सगळ्या जीवनपद्धती, इथले स्वदेशी उत्पादनं हे सगळे आपण वापरावेत, आपलं आरोग्य नीट ठेवावं, आपला स्वदेशी योगा, ह्या सगळ्या विषयावर घेऊन आम्ही सगळे गटप्रमुख आमच्या वेगळ्या रांगोळ्या साकारतात आहे. तर स्वदेशी जीवनशैली हा विषय आम्ही घेतला आहे. आत्ता आज कुंभमेळा पण सुरू होत आहे, तर त्यानिमित्ताने तिथलं पण काही एखादा विषय ह्याच्यात घ्यावा. आपली स्वदेशी संस्कृती आहे, जगभरातले लोक आज तिकडे येतात आहे आणि आपल्या यात्रेला परंपरेप्रमाणे आज अक्षता सोहळ्याचा निमित्त.
आम्ही गुजरातवरनं आलेलो आहेत यावर्षी सोलापूरमध्ये रांगोळीच्या पायघड्या करण्यासाठी. गुजरातमध्ये पण आम्ही संस्कार भारती रांगोळीचा प्रचार आणि प्रसार चालू केलेला आहे. त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक जिल्ह्यांमध्ये वर्कशॉप घेतो आणि तिथल्या लोकांना पण रांगोळी शिकवतो आणि तिथं एक पण टीम तयार करतो आहे. तर आता काही लोक तयार झालेले आहेत. आता यावर्षी आम्ही 7 लोकांना गुजरातमधून या कार्यक्रमासाठी घेऊन आलेलो आहे. पुढच्या वर्षी अजून लोकांना वाढवण्याची आमचा मानस आहे आणि दरवर्षी आमचे मेंबर वाढत जातील आणि प्रत्येक वर्षी आम्ही येऊन इथं सिद्धेश्वर रामेश्वराच्या चरणी आमची सेवा अर्पण.
आणि तिथे तिकडच्या लोकांना आम्ही प्रेरित करतो की तुम्ही रांगोळी काढा आणि आपल्या घरामध्ये वगैरे तर चांगलं वाटेल आपल्याही मनामध्ये. आणि त्यांना एक डेमोसाठी आम्ही त्यांना इथं घेऊन आलो आहे की त्यांनी तुम्ही इथं बघा की इथं एवढ्या लहानमध्ये पण मोठी रांगोळी काढता येते. आणि रथयात्रा वगैरे तिथेही होत असते, बट आपण तिथे नाही काढू शकत, तर आपण इथं बघा, तर मग आपण तिथेही प्रोत्साहन करू सगळ्यांना काढण्यासाठी. बस ॲक्च्युली खूप नवीन कन्सेप्ट होता, एवढ्या टाईमापासून कधी घेतला नव्हता स्वदेशीवाला, बट यावेळेस आम्हाला पण आज सकाळीच भेटलं मेसेज, तर आम्ही आज आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक याच्यावर आम्ही रांगोळी काढली आहे.
सुमारे 1.5 महिना आधी यासाठी सराव सुरू करण्यात येतो. विशेष शिबिर देखील यासाठी घेतलं जातं. मोठी मेहनत यासाठी घेतली जाते आणि अक्षदा सोहळ्या दिवशी रंगावलीच्या सुंदर आणि नयनरम्य पायघड्या साकारल्यावर त्याला जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो त्याचं एक वेगळं समाधान मिळतं, अशा भावना संस्कार भारती सोलापूर शहर रंगावली प्रमुख ममता अवस्थी आणि पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रमुख संगीता भांबुरे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
डिसेंबर महिन्यामध्ये 15 डिसेंबरपासून आपण याचे रंगावलीचे शिबिर घेतले होते. त्याच्यानंतर आपला 25 डिसेंबरपासून रंगावलीचा सराव वर्ग सुरू झाला. या सराव वर्गामध्ये जवळजवळ 75 ते 100 विद्यार्थिनी आपल्या सराव करत होत्या. यामध्ये विविध चिन्हांचा आपण सराव घेतला, विविध चिन्ह त्यांना शिकवली, रंग कसा भरायचा, रंगसंगती कशी जोडायची हे सर्व त्यांना शिकवलं. आपल्याला त्यातून छान रिस्पॉन्स मिळाला. आता जवळजवळ आपले 150 कार्यकर्ते या आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या या कार्यक्रमामध्ये बाहेरचे पण गावची काही टीम आलेली आहे.
जशी कन्या जी होती ती दररोज रांगोळी काढायची आणि त्याचं मान हे संस्कार भारतीतील सर्व कार्यकर्त्यांना मिळतो रांगोळी काढण्याचा, ते एक वेगळा भाव असतो. दरवर्षी आपण कसं समाजामध्ये जे आपलं काय म्हणतो एक विशिष्ट असं आपण एक संबोधन देतो. ह्यावेळेस आपण गेल्या वर्षी आपण हे दिलं होतं वेगवेगळे पारंपरिक खेळ, त्याच्यामधनं आपण जे सध्या मागच्या वेळेस कसं मोबाईल वगैरे जे लहान मुलांमध्ये विपरीत परिणाम होतात म्हणून आपण पारंपरिक खेळ घेतले. ह्यावेळेस आपण स्वदेशी म्हणजे स्वदेशीवर म्हणजे आपलं जे भारतामध्ये जे आपण उत्पादन जे वगैरे करतो किंवा एखादी गोष्ट आपण लादली जाते लहान मुलांवरती किंवा ड्रिंक वगैरे जे आपले जे पेय वगैरे आहेत त्याच्यावरती आपण भर दिले. स्वदेशामध्ये म्हणजे आपल्या देशात जे उत्पादन होतं, जे पेय मिळतात त्याच्यावरती आपण भर दिले.
यावेळी संस्कार भारती सोलापूर शाखेचे अध्यक्ष, सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी हे आवर्जून उपस्थित होते. त्यांनी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करून पाठ थोपाटली. अखिल भारतीय रंगावली प्रमुख रघुराज देशपांडे यांनी स्वतः रंगावलीच्या पायघड्या साकारताना श्री सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण केली. यावेळी उपाध्यक्ष श्रीकांत कुलकर्णी, शहर सचिव अनंत देशपांडे, बाळकृष्ण वल्लाळ, पल्लवी महामुनी, किरण आवटे, गौरी उळेकर, दीपाली पाटील, समृद्धी नाशिककर, सुनीता भोसले, सचिन वेनेगुरकर, बाळू मिठ्ठा, विनायक बोड्डू यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतलं. दत्त चौक परिसरात शहर परिसरातील विविध भागातून नागरिक रंगावलीच्या या पायघड्या आणि गालीचे पाहण्यासाठी आवर्जून आले होते. प्रत्येकानं आपल्या मोबाईलच्या माध्यमातून हे वैशिष्ट्यपूर्ण आणि बहारदार असे रंगावलीचे गालीचे टिपताना संस्कार भारतीच्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक केलं. अनेकांना सेल्फीचा मोह आवरता आला नाही. अनेकांनी सेल्फी काढून घेत संस्कार भारतीला मनापासून धन्यवाद दिले. श्री सिद्धेश्वर यात्रा मध्यवर्ती समितीचे प्रमुख महादेव चाकोते यांच्यासह सिद्धारूढ निंबाळे, रेवणसिद्ध आवजे या मान्यवरांनी देखील या रंगावलीच्या सुरेख पायघड्यांचं आणि संस्कार भारतीचं मनापासून कौतुक करून दाद दिली.